नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे रविवार, आता संध्याकाळचे वाजले सहा. तर आज रात्रीचं जेवण म्हणजे आज आमच्याकडे आहे गटारी आणि मी बनवणार आज मच्छी चिकन, मच्छी फ्राय हे सर्व करणार. आणि मी माझ्या फॅमिलीला आज बोलली आहे की या करून माझ्या घरी आपण गटारी साजरा करूया. तर चला, सकाळी खूप लेट झालं उठायला आणि मच्छी आणायला माझे मिस्टर गेलेले होते. तर मच्छी त्यांना म्हणजे आम्हाला पाहिजे होती तशी भेटली नाही, त्यामुळे कोलबी घेऊन आले. आता परत संध्याकाळी मच्छी मार्केटमध्ये जाणार आहे आणि मच्छी मच्छी घेऊन येणार. तर आता आमचा संध्याकाळचा नाश्ता झाला आहे. आता मी थोडीफार जेवणाची तयारी करते. आणि अजून कोणीसुद्धा आलं नाही. तुम्हाला तर माहिती आहे, माझी आई माझी बहीण कामाला जाते आणि आज संडे असल्यामुळे दोघींना पण सुट्टी नाही, त्यामुळे ते बोलले आम्ही लेटच येऊ, रात्रीचं जेवण करायला येऊ, दुपारचं काय जेवण तू करू नको. म्हणून मी दुपारचं काही सुद्धा जेवण केला नाही, कारण उठ उठलीच लेट आणि मग कामं पण लेट, त्यामुळे आम्ही थोडंफार आचर पचर खाऊन मोकळे झालो आहे, म्हणजे ब्रेड पा म्हणजे अंडा पाव. तर चला आता योगिनी, कोण येते आज आपल्याकडे? हां,
आजी
पटापट पटापट सांग.
आजी येणार आहे, मावशी येणार आहे, हर्षू, लावण्या, उद्या.
हम्म. तर चला, मी पण यांची वाट बघते. निघाले आता, एक म्हणजे अर्धा एक तास लागेलच मालाडवरनं दादरला यायला. तर मी थो तोपर्यंत मी थोडंफार तयारी करते स्वयंपाकाची. खोबरा भाजून घेतलाय, बोले चिकन सुकं बनवेल करून, त्यामुळे हा खोबरा भाजून घेतलाय. आणि इथे आता चाय नाश्त्याची भांडी ती घासायची आहे. आणि मी ना अद्रक लसूण पेस्ट करणार आहे घरच्या घरी. तर इथे मी लसूण आणि अद्रक कापून ठेवले. तर चला आता थोडंफार जमेल तेवढं.
पाण्याचं लय लफडं आहे.
लफडा व्हायला काही नाही प्रॉब्लेम.
हा.
तुझी गाडी बंद झाली, आमची पण गाडी बंद झाली बघ, अशीच आहे. पावसात गाड्यांचा लय प्रॉब्लेम आहे, लगेच बंद होत आहे.
नाही ना, मी आली चाय पिऊन.
आवाज दिला तुम्ही.
वरून बघ ना दीदी.
बाई, आमच्या पहिला येऊन पण आत्ताच आले. आम्ही परत काय एकत्र सर्व आला. सत्यनारायणची पूजा आला.
अरे काय एक टॅक्सी बस बीस तरी बुक करून ठेवायची.
अगं एकशे अठरा एकशे अठरा हा.
पण एकशे अठराच्या ब- आणि पुढे
परत ह्यांना आणायला मी टॅक्सीनी परत गेले मागे.
काय गरज होती पण?
काय काय पाऊन तास आम्ही टॅक्सीच शोधतो. पुढे आली असतीस ना कबूतर
एकशे अठरा नाही आहे.
हे घे, हिने खजाना आणलाय तुझ्यासाठी, तो वापर.
खाण्याच्या इथे.
ए, काय आणला सिमरन दीदीने? दाखवा.
सोन पापडी आणि हे आणलं,
हा सिमरन, मनीषाला भूक लागली.
एक केक आहे.
कपकेक पण आणलंय.
खाऊ की नको?
हा.
ते हे आजी.
तिथे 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 तिथे.
अजून आहे का काय?
तू सोन पापडी खा, तोंड गोड कर.
ए,
ए नानू, एक पीस.
बारी आहे. हिची
आता लालचा गेम खेळ आणि पन्नास रुपये तू घे.
मला मला असं बघायला नको, तुम्हीच खेळा.
ए,
पिसलाय ना तू.
ए, पैजण कुठे आहे तुझ्या पायात?
माझा गेम लागला तर दहा येणार आहे का तुझ्याकडनं माझे?
माझ्या पायात नाही पाहिजे.
ए मावशी.
तुझी व्हिडिओ करेगी नानू.
इकडे पोलिसांची रेड लवकर लवकर पडू दे.
ए आजी, आजी बघ हा.
त्या दोघी मला जबरदस्तीने खेळायला लावतात आहे.
तुझ्या बहिणीला पोरीला सांग, गेम लागला आणि दहा येणार आहेत मला.
ओ.
कली, पाय घे बाजूला.
नेल्या.
माझी सैन्य कुठे?
की यार लय
दोन हाय हाय.
काय आहे ना? आपण आहे.
दे.
झाला हिचाच गेम आता.
झाले.
आता पाचच रुपये राहिले.
आता मला पाचचा गेम आणि पाच राहिले.
हे घे मावशी, पुढच्या चार हरणारे राऊंड माझे घेऊन टाक
अगं पाच रुपये आता नाही.
हा, पाच.
सगळे.
आता पन्नास तुझे ममता.
आता पन्नास माझे बाई.
अगं ए, आत्ताचा मम्मी येडी आहेस
तू वीस रुपये देते.
हा, मग पुढचे चार राऊंड माझे अजून हरणारे.
का? आत्ताचा गेम लागला ना.
संपले.
काय पण अगं, हा गेम लागला आजी,
दहा रुपये होते ना, पाच रुपये मगाशी गेली हा.
नाही रे, मगाशी.
मी पाच रुपये घेणार.
आणि आता
अलग तुझ में नानू सेव्ह करते की अगं मावशी
मम्मी, मम्मी.
हे घे.
कसा टाकतेस?
तर चला, आता माझ्याकडे गटारी आहे, तर माझ्या फॅमिली म्हणजे माझी आई, बहीण, भाऊजी सर्व आले.
अशी
तर सुरुवात मी आईपासून करते. ही बघा, ही माझी आई आली आहे आणि मोठी बहीण आता उठली आहे.
अजून मच्छीची आमटी.
भाऊजय, हात कर. कली.
तेवढा दिलाय बघ.
आणि हे माझे माझी बारकी बहीण आहे ना, तिचे मिस्टर आहे. निल्या, ओय, हाय कर.
हाय.
अरे काय लाजतो?
अगं त्याच्या कानात आहे.
नाही, तो गेम खेळतो, काहीतरी करतोय. आणि सिमरन, हाय करा.
हाय.
आणि ही आमची चिल्लर पार्टी ना. आणि हे माझे मिस्टर, एकूण ते एक.
बाबूबाईला
एकुलते एक मिस्टर.
तर चला, आता मी मी काय काय बनवलं ते मी तुम्हाला दाखवते.
सकाळची बाबू बाबूबाईला खा.
या भाकऱ्या आम्ही बाहेरनं आणले, कारण मी बनवले नाही. इथे बोंबील फ्राय केली आहे, इथे सुरमई फ्राय आणि इथे मी चिकन केलंय, इथे कोलबीची
कोलंबी घेतली, बोंबील नाही घेतली. बोंबील नाही आवडत? हं?
बोंबील बघ
चटणी केली आणि इथे मच्छीचं सार केलंय, ही पण सुरमई मच्छी.
मस्त आहे.
असा आजचा स्वयंपाक केलाय. तर चला आता आमचं जेवण झालं आणि घरातले कामं होईपर्यंत मी माझ्या घरच्यांना थांबून ठेवलेले. वाजले रात्रीचे साडेबारा, तसे ते जातीलच ओला करून. आणि बारकी बहीण तर गाडीतनं आली आहे बाईका, तर ती मिस्टरांबरोबर जाईल. गटारीला आली तू माझ्याकडे,
छान वाटलं तुझ्या घ- घरी येऊन. जेवण पण छान होतं.
मच्छीचं सार कसा होता?
हो, छान होतं.
आणि गीता तुला?
छान छान.
ही माझी मोठी बहीण आहे, पण मी तिला गीताच म्हणजे आम्ही ताई माई असं काही बोलत नाही, आम्ही डायरेक्ट गीता ममता असा आवाज देतो.
जा.
कसं वाटलं जेवण?
खूपच छान.
आणि माझी भाऊजाई तुम्हाला तर माहितीच असेल. काय कसं वाटलं?
छानच, काम पण भरपूर केलं तर.
कोणी केला काम? काम मी नाही केला, तोपर्यंत बसलेले होते, त्यांना मी काहीच काम नाही सांगत, मला आवडतच नाही. आणि ही माझी बारकी बहीण, ही बाची मोठी.
आता कुठे सिरियल बघू मी?
आता बारक्या बहिणीला विचारूया कसं वाटलं?
मस्त, खरं सांग.
खरं सांग.
खरं सांगते, मस्त होत.
कली
चल चल ना आता चल.
ही ना लेक चॅप्टर आहे आणि हा माझा वाचा
ए कली.
जेवण एक नंबर होता.
बघा किती हुशार आहे.
तुम्ही तुम्ही विचारण्याच्या आधी सांगतो, जेवण एक नंबर होता.
हा मग काय आपली आहे.
मच्छी अशी वाटत होती जस्ट अशी पाण्यातून बाहेर आली.
ए
अरे म्हणजे तेलातून तेलातून जस्ट बाहेर आली.
तेलात. हा चला, माझी कोणतरी तारीफ केली बाबा, जरा बरं वाटलं. आणि हा माझ्या मोठ्या बहिणीचा पोरगा आहे, तो खूप म्हणजे दोन वर्षानंतरच आलाय आमच्या आमने सामने. तर आदित्य कसं वाटलंय तुला मावशीकडे येऊन?
अरे
मजेत मजेत, मस्त होतं सगळं. लंडनला असतो मी, लंडन. अरे चांगलं काहीतरी सांग माझ्याबद्दल.
लंडनला असतो तू खरा?
मग
व्हिडिओ आजूबाजूला पण बघ.
काही बोलतो ते जाऊन दे, आपण पुढे जाऊया पुढे जाऊया. आणि आमचा ए बाबू ये सोनू माझ्या. आणि ह्या चिंडल्या मिंडल्या आमच्या ये योगिनी. आता यांना विचारा काय कसं वाटलं तुझं जेवण?
एक नंबर.
ओ या बघा, याला खरं म्हणतात हा? आहे ना बाबू?
चॉकलेट दिलेत सगळ्यांना म्हणून बोलतात.
आदित्य काही बोलतो हा? तर काका काय रोज खातो आता माझ्या हातातला मिस्टर, तरी पण चला तुमच्यासाठी काय पण.
अरे काकांना विचार. काय वाढलंय?
ह्याच्यात खरं आहे, ह्याच्यात खरं आहे. अशी आमची गटारी साजरी झाली. आता आता आपण एक सेल्फी घेऊया सर्वांनी. चला या.
कुठली पिशवी जाता बघू सांग.
नंतर
घ्यायला गेलं कुत्र्या.
अरे नंतर.
चला आता आम्ही एक सेल्फी.
अगं मावशी, काकांना दे.
ओ घ्या घ्या.
अरे या.
सर्वांना आमच्यातर्फे चला संपला.
हा,
तुला बोलते. चला सर्वांनी घेतला काय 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 घ्यायचं ते. श्रद्धा का घेऊन नाही ना चाललं तू जात?
छत्री ठेवून चालली आहे म्हणजे.
तिला पाहिजे. पहिला नवरा बरोबर पाठवला असता तुझ्याकडे.
भूक नाही होते, काय करते इथे राहते तू?
गाडीचा नंबर बघा, सेवन टू थ्री सेवन.
हा
तिकडून येतात.
हो, ह्या लोकांची ओला ना बुकच नाही होते, अर्धा तास झालाय.
कुठून येते?
येतोय,
आला आला आला.
आला, एक आली आहे गाडी.
आला आला नशीब बाबा.
ती नसेल ना उगाच कोणाला पण हाय कराल.
ही नाही, सिग्नलच्या इथून येणार आहे.
ए ओलावाल्याचा फोन.
ही लय मोठी आहे, ही नाही ओला.
मग ही नाही.
हे बघा काका.
नाही नाही, ही नाही.
ही आहे का? ती गेली नाही.
ए श्रद्धा, जा बस जा, पिशवी घेऊन जा, बस जा.
ती कधीपासून उभीच आहे ना.
मामी जा बस, तुला कोण बोलणार नाही.
आता येते ना गाडी.
ट्रेन नाही येते मामी, जा.
तर बघा.
गाडी येते.
जा मग.
अगं अर्धा तास झाला तुम्ही ओला बुक करतात आहे.
एक मिनिटावरती आहे, पण आता इथे कुठे आहे?
आला आला आला. ई पुढे गेला नाही आला.
इथे ना ते इथे असेल.
जमला नाही.
हिला ले मग आमच्या घरी चला, आमच्या घरी चला.
काका एकदा कॉल करा ना.
कॉल केला तर तो.
चालू आहे त्यांचा.
कली बोल,
ते गाडी घेऊन टाक लवकर.
तू घे ना गाडी.
ठीक आहे, चालेल.
शिक्षण आता कमी कर, गाडी शिक. म्हणजे आम्हाला असं उभं नाही राहायला. मित्र आहे
तू ममता मावशी अंघोळ घालायला आली आहे.
आज, सिमरनचा मित्र आहे.
चिंटू.
तुम्ही आमच्या घरी जाऊन खावे. आज काय तुम्हाला ओला भेटायची नाही, कामाचं आम्ही नंतर बघू. तुमच्या बॉसला आम्ही पत्र लिहू की तुम्ही आज येऊ शकणार नाही, पण तुम्ही चला,
चला आणि झोपा.
आम्ही थकलोय.
नाही भेटत आहे, चल आपण तरी जाऊया.
नाही कली जाईल ना पुढे, पोरी आहे ना.
नको कलीला पण कोण आहे या दोघींना का आरामात बसायचंय काय? बस तू पण मागे बस गं.
पुढे पुढे बसू दे ना कोणाला तरी.
हे पुढे ते हे घे आणि बस. ज्या गोष्टी ऐकायच्या ना त्या ऐका कधीतरी.
जा मामी. ये. अरे जा बस, झोपते ती, हवा लागेल त्यांना गाडीवर
येऊ दे ना हर्षूला. हर
अरे कलीला जाऊन दे ना पुढे ममता.
भरवते.
हो.
काय नाही होणार, काय नाही. खिचडी मध्ये कशाला बसवते?
आई
हा
गेट बंद नाही केला डबा.
दरवाजा ज- लवकर जोरात लाव. मी काढलेत नंबर बिंबर काढलेत, फोटो बिटो काढले. तू चल.
बाय बाय,
केला बंद? हा बंद केला का?
ही मेंटल काय
गुड नाईट.
ए ओटीपी दे, ओटीपी.
दरवाजा बंद.
हा ओटीपी दिला ना.
हे घेतलंस की तुम्ही नंबर
त्याचा फोटो
चला बाय.
घेतला गाडीचा?
अगं काय नाही होत ग.
कर लो भैया.
चालते.
Hi guys.
Bye Harshu, bye Lavanya, bye,
घाबरून राहील.
कुठेही गाडी थांबली ना मला फोन करणार, मी येणार.
हा मी लगेच फोन
तिथे एकटं थांबायचं नाही, मला फोन कर, मी रात्रभर जागी असते.
थांब रे, बोलते ना ते गाडी हा
नाही नाही, जाऊ दे, गाडी पुढे गेली. नाही नाही नाही, गाडी पुढे गेली, फोन कर.
भाऊजी भाऊजी चला.
कुठे चालला हो?
good night. चल गीता बाय.
बाय नानू.
बाय योगिनी.
तू कुठे चालले बाय करून?
तर चला आता फायनली सर्वे त्यांच्या घरी गेले. मेन गोष्ट बहिणीला पण कामाला जायचं असतो, आईला पण आणि भाचीला पण, त्यामुळे राहिले नाही. ओला आणि आई आणि माझी भाची आणि भावजाई गेली आणि पोरंसुद्धा ओलानेच गेले. बाकी माझी बारकी बहीण आहे ती बाईकने गेली. तर आता हे पोचतीलच, अर्धा पाऊण तास लागेलच मालाडला पोचायला. तर असंच असतं, आम्ही एकत्र आलो ना तर बोलण्यामध्ये आणि मस्ती मजाक करण्यामध्ये ना टाईम कसा जातो ते समजत नाही. आणि खरंच खूप वर्षानंतर मी गटारी साजरी केली माझ्या घरी आणि मी बोललेली त्या त्या मान राखून माझ्याकडे आले आणि खूप सुंदर आम्ही छान गटारी केली. एवढंच की थोडी मी त्यांना वेळ नाही दिला कारण मी थोडं काम करत होती, पण त्यांनी पण खूप चांगली गटारी केली असेल साजरी असं मला वाटतं. मला खूप छान वाटलं माझ्या घरातले आले. तर इथेच आता मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा माझा ब्लॉग कसा वाटला. तर चला बाय बाय.